T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel. T V Bulandsena news network मध्ये आपलं स्वागत आहे.
चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस दुपारच्या तीनच्या ब्रेकिंगमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. टीव्ही बुलंदसेना नंबर वन. महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे यांनी जालना लोकसभेकरता आपला अर्ज सादर केला. या प्रसंगी माजी मंत्री अमित देशमुख, माजी मंत्री राजेश टोपे, जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, ठाकरे गट आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. तर खासदार रावसाहेब दानवे, आमदार संतोष दानवे यांनी आपल्या मुलासमक्ष अर्ज सादर केला. जालना लोकसभे नेते संतोष कोल्हे यांनी पुन्हा घेतलं मुंबईदेवीचं काल रात्री पौर्णिमेनिमित्त दर्शन. जालना लोकसभेचे नेते यांचा बुलंदसेना पक्ष जालना लोकसभेचे उमेदवार दाखल करणार आहे. त्यामुळे दानवे आणि काळेंना ते टक्कर देणार आहे. त्याच्यामुळे दानवेंना काय कसा परिणाम होतात आणि ती कशी झुंज देतात यावर संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागून आहे. विशेष अशाच बातम्या पाहण्यासाठी स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना नंबर वन लाईक करा यूट्यूबवर. सत्यवादी, बेधडक, रोखठोक टीव्ही बुलंदसेना.